नेपाळमध्ये कालपासून आंदोलनाला सुरुवात झाली. आधी शांततामय मार्गाने सुरू असलेलं आंदोलन अचानक पेटलं आणि आंदोलक आक्रमक झाले. त्यांनी थेट तोडफोड, दगडफेक, जाळपोळीला सुरुवात केली आणि आज त्याचा अतिशय उच्चांक पाहायला मिळाला. ते म्हणजे अगदी मंत्र्यांना मारहाण करण्यापर्यंत हे आंदोलक येऊन पोहोचले. समाज माध्यमं आणि त्याचे तरुणाईवर होणारे मानसिक आर्थिक परिणाम या विषयावर सध्या जगात जोरदार वादंग सुरू आहे. दरम्यान जे महत्त्वाच्या अपडेट्स येत आहेत ते म्हणजे पंतप्रधान ओली हे अज्ञात स्थळी पळालेले आहेत. त्यांना काही वेळापूर्वीच लष्करानं एअरलिफ्ट केलं होतं. सोशल मीडियावरचा बॅनही हटवण्यात आलाय, मात्र तरी सुद्धा अद्याप आंदोलन सुरूच आहे. नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी घातल्यानं सध्या जे घडतंय ते कुणाच्या ध्यानी मनीही आलं नसेल. जनरेशन झी या नावानं प्रसिद्ध असणाऱ्या तरुणाईनं सोमवारी नेपाळच्या सत्ताधाऱ्यांना घाम फोडला. मंगळवारी सुद्धा त्याची धगधग दिसून येते. सोशल मीडियावरील बंदी घालण्यात आल्यानं झालेल्या या आंदोलनात 40 जणांचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलंय नेपाळमध्ये, काय घडतंय, पाहूया खास रिपोर्ट.
सोशल मीडियावर बंदी, नेपाळमधली तरुणाई पेटली, संसदेत घुसण्याचा आंदोलकांचा प्रयत्न, काठमांडूमध्ये अनिश्चित काळासाठी कर्फ्यू. नेपाळच्या पंतप्रधानांवर स्वतःचीच सुरक्षा वाढवण्याची वेळ आली आहे, कारण त्यांच्या देशातली तरुणाई रस्त्यावर उतरली आहे. देशातल्या 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि हा निर्णय देशातल्या तरुणांना अजिबात पटलेला नाही. काठमांडूच्या रस्त्यावर आज सकाळपासूनच दगडांचा पाऊस पडतोय. पोलीस, अर्धसैनिक दल आणि इतर ज्या ज्या सुरक्षा यंत्रणा रस्त्यावर उतरवता येतील त्या सगळ्या सरकारनं रस्त्यावर उतरवल्या आहेत. पण त्यामुळे शांतता प्रस्थापित होणं तर दूरच, उलट प्रक्षोभ आणखी वाढत होता. अशांत जमाव इतका चिडला की तो थेट संसदेत शिरला, तिथं जाळपोळ करू लागला.
यातनं सरकारला मार्ग का काढता येत नाहीये? खरं तर हे अतिशय मूर्खपणाचं आहे, कारण तुम्हाला जर कळत असेल की तुमच्या देशातली इतकी मोठी तरुणाई आहे आणि तरुणाई ही बऱ्यापैकी सोशल मीडियाचा वापर करणारी आहे. गेल्या काही कालखंडात नेपाळच्या सरकारवर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप झाले आहेत. गेल्या काही वर्षात नेपाळमध्ये आर्थिक विवंचनेकडे नेपाळ बऱ्यापैकी गेलेला आहे. हे असताना आणि आपण जर पाहिलं तर गेल्या एक 15 वर्षात नेपाळमध्ये जितक्या प्रमाणात पंतप्रधान झालेत, म्हणजे अगदी राज्यघटना अस्तित्वात आल्यापासून जितक्या वेळेला पंतप्रधान आणि सरकार बदलली गेली आहेत, नेपाळ अतिशय अस्थिर देश आहे.
नेपाळमध्ये डाव्या विचारसरणीचं सरकार आहे. केपी शर्मा ओली हे नेपाळचे पंतप्रधान असून गुरुवारी मध्यरात्रीपासून हा वादग्रस्त निर्णय लागू झाला. निर्णयानुसार देशात Facebook, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप या तसंच इतर 2 डझन सोशल मीडिया व्यासपीठांवर बंदी घालण्यात आली. एक्स, रॅडिट, लिंक्डइन आणि सिग्नल या आणि अशा अनेक बहुतेक प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्यात आली आहे. निर्णयाविरोधात शुक्रवारपासूनच खदखद निर्माण होत होती. सोमवार सकाळ उजाडता उजाडता संतापाचा उद्रेक झाला.
आणि विशेषतः युवकांचे प्रसार माध्यम हे जे आहेत, आजचे प्रसार माध्यमांपेक्षा सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म हा प्रत्येक युवकाचा हा एक मोठा म्हणजे एक त्याला हार्ट टचिंग ज्याला म्हणतो तसा एक प्रश्न बनून राहिला आहे. म्हणजे आज आपल्याकडे जर गॅजेट असेल आणि आपण दिवसभर 24 तास म्हटले बंद करून ठेवा, ते शक्य होत नाही. तशाच पद्धतीचे तरुण की ज्या Facebook असेल, वेगवेगळे जे काही प्लॅटफॉर्म असेल त्याच्यावर हा तरुण एंगेज आहे आणि त्याच्याद्वारे म्हणजे विशेषतः टुरिस्ट जे सेक्शन आहे हे संपूर्ण टुरिस्ट डिपार्टमेंट असेल हे त्यांचं जे आवक आणि जी आहे म्हणजे त्याच्यावर त्यांचा डिपेंड्स आहे तो रोजगार जो आहे, आणि तो जर या सोशल मीडियाद्वारे बंद केला तर निश्चितच त्याची प्रतिक्रिया तशा पद्धतीने उमटली.
नेपाळमध्ये पर्यटन हा सर्वात मोठा व्यवसाय आहे. सोशल मीडियावर पर्यटनाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. त्यामुळे गेल्या 3 ते 4 दिवसात मोठ्या प्रमाणात अशांतता पसरली आहे. नेपाळचे नागरिक मोठ्या प्रमाणात इतर देशांमध्ये कामानिमित्त वास्तव्याला आहेत. हे नागरिक व्हॉट्सअपवरून तसंच Facebook मेसेंजर सारख्या ॲप्सचा वापर करून आपल्या नातेवाईकांच्या संपर्कात असतात. तेही अचानक बंद झालंय. त्यामुळे जनतेच्या संतापात भर पडली आहे.
आता होणारी घटना ही आपल्याला एकमेव घटना म्हणून बघता येणार नाही, तर गेल्या काही वर्षात नेपाळमध्ये ज्या घडामोडी घडतायत यांचा कुठेतरी एकत्र आपल्याला संबंध लावता आला पाहिजे आणि लोकांमध्ये असलेली नाराजी आणि सरकारविषयी किंवा लोकशाही प्रतीच म्हणजे मी फक्त केपी शर्मा ओली यांचं सरकार असं म्हणणार नाही, पण कुठेतरी लोकांना असं वाटतं की लोकशाही व्यवस्था हीच कुठेतरी नेपाळमध्ये संपूर्णपणे सपशेल अयशस्वी झाली आहे का, किंवा ती यशस्वी होण्याकडे जवळपास पोहोचली आहे का, असं नेपाळी लोकांना वाटतंय.
पण सोशल मीडियावरील बंदी हे उद्रेकाचं तात्कालिक कारण आहे. गेल्या 1.5 वर्षात नेपाळमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय. सरकारी नोकऱ्यांमध्ये वशिल्याची संस्कृती वाढली आहे. सरकारी कामांमध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय. पायाभूत सुविधांविषयी सरकारची तीव्र अनास्था जनतेच्या संतापाचं कारण ठरतीये.
सोशल मीडियाने भूमिका निभावलेली आहे त्याचा इम्पॅक्ट आपल्याला इथे पाहावयास मिळेल. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जर नीट भारतासह इतर राष्ट्रांनी नेपाळमध्ये हा प्रश्न सोडवला नाही तर कदाचित याचे राजकीय दृष्टीने गंभीर परिणाम होतील आणि सर्वात जास्त इम्पॅक्ट त्याचा भारतावर होऊ शकेल. शेवटी भारताच्या शेजारील राष्ट्रांमध्ये जोपर्यंत स्टॅबिलिटी नसेल तोपर्यंत आपल्या विकास आणि सुरक्षेच्या प्रश्नांना गती मिळत नाही आणि म्हणून नेपाळची राजकीय स्थिती ही स्टेबल व्हावी यासाठी आता भारत सरकार ट्रॅक टू डिप्लोमॅसी किंवा बॅक चॅनल डिप्लोमॅसीद्वारे काहीतरी प्रयत्न निश्चितच करेल.
सरकारनं सोशल मीडियावर बंदी घालण्यासाठी दिलेली कारणं केवळ तांत्रिक आहेत. गेल्या महिन्यात नेपाळ सरकारनं सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सरकारकडे नोंदणी करण्याचे आदेश दिले. जो प्लॅटफॉर्म हा आदेश पाळणार नाही तो प्लॅटफॉर्म नेपाळमध्ये काम करू शकणार नाही असं सांगण्यात आलं. 1 सप्टेंबरला ज्या प्लॅटफॉर्म्सनी नोंदणी केली नाही ते सगळे प्लॅटफॉर्म बंद झाले. या आदेशाची मुदत संपली तरी सरकार कठोर कारवाई करणार नाही असा कंपन्यांचा समज होता. पण केपी शर्मा ओलींनी हा समज खोटा ठरवून सगळ्याच वेबसाईट बंद करून टाकल्या आणि जनतेचा उद्रेक झाला. सोशल मीडियावरून उठलेल्या या जनतेच्या मोहोळामुळे केपी शर्मा ओलींचं सरकारच आता अडचणीत आलंय. पंतप्रधानांच्या घराबाहेरच लष्कर तैनात करावं लागलंय. आतापर्यंतच्या हिंसाचारात काही तरुण धारातीर्थीही पडले. एरवी सोशल मीडियावर रील्स बनवण्यात व्यग्र असणारी GEN Z त्यांच्या अधिकारांसाठी हिंसकही होऊ शकते याचं नेपाळ हे जिवंत उदाहरण आहे. Bureau report, NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.